सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील नेते जोरदार फिल्डिंग लावत असल्याचं दिसून येत आहे. या दरम्यान सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे भाजपनं सर्व अधिकार दिले आहेत. कल्याणशेट्टी हे दिलीप माने यांच्या विरोधात सर्वपक्षीय आघाडी तयार करण्यात गुंतले आहेत. दुसरीकडे दिलीप माने यांनी जर ठरवलं तर ते फक्त एका नेत्याला सोबत घेऊन भाजपच्या आमदारांचा पराभव करू शकतात. तो हुकमी एक्का कोण आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. यंदाची बाजार समितीची निवडणूक ही जुन्या पद्धतीनं होणार आहे. यासाठी सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, व्यापारी व हमाल तोलार असे मतदार आहेत. उत्तर सोलापुरातील पंच्याऐंशी टक्के सोसायटीवर दिलीप माने यांचं वर्चस्व आहे. तसंच उत्तरच्या अनेक ग्रामपंचायती माने यांच्याकडे आहेत. या पाठोपाठ बळीराम साठे यांचंही या भागात वर्चस्व आहे. तर दक्षिणमध्ये सुरेश हासपुरे यांचा शिक्का जोरात चालतो. या भागातील बहुतांश सोसायटीवर हसापुरेंचं वर्चस्व आहे. माने यांनी जर हसापुरे यांना आपल्याकडे वळवलं तर माने ही निवडणूक एक हाती जिंकतील असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. माने यांच्या वर्चस्वाला हसापुरेंची ताकद मिळाल्यास त्यांचं पॅनल जिंकू शकतं. राजशेखर शिवदारे, आप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांना देखील मानणारा वर्ग आहे. पण खरी निवडणूक दिलीप माने हसापुरे यांच्या भोवतीच फिरणार आहे. जर माने हसापुरे एक झाले तर बाजार समितीची सत्ता ते सहजपणे काबीज करू शकतात.